नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या परिपत्रकाबद्दल जाणून घेणार आहोत. ते म्हणजे महाराष्ट्रातील सर्व नोंदणीकृत न्यासांच्या म्हणजे वार्षिक हिशोबपत्रक दाखल करण्याच्या मुदतीबद्दल एक नवीन निर्णय आलेला आहे. महाराष्ट्र सरकारच्या धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून परिपत्रक क्रमांक 621/2025 दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR जाहीर करण्यात आलेला आहे. या परिपत्रकानुसार सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 च्या कलम 41 क अंतर्गत सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षाचे वार्षिक हिशोबपत्र दाखल करण्यास ट्रस्टना 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुमचा न्यास महाराष्ट्रात नोंदणीकृत असेल तर तुम्ही आता तुमचे वार्षिक हिशोबपत्र charity.maharashtra.government.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने दाखल करू शकता. हे लक्षात ठेवा, ही मुदतवाढ फक्त वार्षिक हिशोबपत्र दाखल करण्यासाठी आहे. परवानगी प्रकरणे म्हणजे परमिशन केसेस या मुदतवाढीत समाविष्ट नाहीत. धर्मदाय आयुक्त कार्यालयाने सर्व नोंदणी कार्यालयांना या आदेशाची नोंद घेण्याचे निर्देश दिलेले आहे. म्हणजे जर तुम्ही अद्याप तुमच्या ट्रस्टचा हिशोब सादर केलेला नसेल तर ही बाब एक महत्त्वाची संधी आहे. 30 नोव्हेंबरपूर्वी तुमचे खाते ऑनलाईन दाखल करा आणि कायदेशीर अडचणींपासून वाचवा. संक्षिप्त आठवण, हे परिपत्रक क्रमांक आहे 621/2025, ते 30 ऑक्टोबर 2025 रोजी दाखल जाहीर करण्यात आलेलं आहे. तसेच याचा विषय आहे ट्रस्ट हिशोबपत्र दाखल करण्यास मुदतवाढ. याची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2025 आहे. तसेच संकेतस्थळ आहे charity.maharashtra.government.in, यावर तुम्ही दाखल करू शकता. मित्रांनो, अशीच उपयोगी आणि अधिकृत माहिती जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओत भेटूया एका नवीन कायदेशीर अपडेटसह. धन्यवाद.